नेलेले नाही. चला बॉल द्या, बॉल दिलेत. चला येस, मॅचला करूया सुरुवात. पहिलाच बॉल यावेळेस मात्र टप्पा पडल्यानंतर सरळ विकेट किपरच्या दिशेमध्ये आदित्य पाटीलचा हा चेंडू निर्धाव निघून गेलाय. सोडून दिला होता हा चेंडू. यस, पंच इशारा करत असताना व्हाईट बॉलचा एक अतिरिक्त रन. खातं उघडलं जाते ते एक या धावेनं. इकडे प्रॉपर टायमिंग झालं नाहीये. फॉलो थ्रू मध्ये आदित्य पाटील जाऊन चेंडू उचलेल. मोने आहे. गतवर्षीचा सुद्धा हंगाम आपण पाहिला टेनिस क्रिकेटचा गाजवला या खेळाडूनं. एक दिग्गज अष्टपैलू खेळाडू अलिबाग क्रिकेटमधील आणि रबर बॉलसाठी यंदाच्या वर्षी आपण पहिल्यांदाच पाहतोय तालुका स्तरीय स्पर्धेमधून, कारण दोनच्या स्पर्धा झाल्या परंतु दिसला नव्हता मोन्या. इकडे पाहूया पहिल्यांदाच आणि या मैदानावर सुद्धा पहिल्यांदाच ही तालुकानी या स्पर्धा होत असताना यावेळेस थोडासा इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न कव्हरच्या दिशेमध्ये वेगानं क्षेत्ररक्षक धावत त्या ठिकाणी पोहोचले होते, परंतु पाहूया चेंडू चाललाय तो कव्हर सीमारेषेच्या दिशेनं. दोन धावा, दोन धावा मात्र सहजतेनं पूर्ण होत असतील. या दोन धावांच्या बरोबरीनं टीमची टोटल मात्र पुढे सरकेल ती तीन या आकड्यावर. स्क्वेअर कडे हा चेंडू घेऊन काढला मोन्यानं, एक रन मिळेल. थोडंसं धीम्या गतीनं मात्र सुरुवात करण्यात आली. आदित्य पाटील बामणडोंगरी जीवदानी स्पोर्ट्सचा खेळाडू आहे. कमाल यशस्वी गोलंदाज म्हणून मागचे दोन एक वर्ष आपण सातत्यानं पाहतो या गोलंदाजाला. अगदी किफायतशीर गोलंदाज म्हणून स्वतःला सिद्ध केलंय. अनेक स्पर्धांमध्ये खेळत असताना आदित्यनं आपली चुणूक दाखवली आतापर्यंत.
लेफ्ट मोथ विकेट, अगदी हलक्या हाताने चेंडू खेळून काढला होता. कोणतीही धाव घेण्याचा प्रयत्न नाहीये, कारण सिंगल डबल्सपेक्षा रनिंग बिटवीन the विकेटपेक्षा माट्या म्हटला की अगदी चौकार षटकारांची जास्त विश्वास त्याचा आणि सुरुवातसुद्धा मोठ्या फटक्याने तो नेहमी करत असतो. त्यामुळं जास्त विश्वास जो आहे तो मोठ्या फटक्यांसाठी आणि लांब लचक षटकार मारण्यासाठी माट्या ओळखला जातो. मोठा चाहता वर्ग आहे या खेळाडूचा. ओ या ball straight down the ground, what is shot, fabulous stroke. माट्याच्या बॅटमधून अपेक्षेनुसार षटकारानं सुरुवात आणि सहा धावेनं टोटल मात्र पुढे सरकेल. बुम बुम माट्या. दहा धावा धावफलकावर एम डी वॉरियर्स अलिबागच्या. पहिल्या ओव्हरमध्ये दहा धावा आल्यात. पहिला सामना तुम्ही पाहिला असेल, एटी प्लस एटी टू, ब्याऐंशी धावा पहिल्या मॅचमध्ये पाहायला मिळाल्या होत्या. इकडे तसंच काहीसं क्रिकेट खेळावं लागेल आक्रमक. आणि पंकज जाधव म्हटला तर नेहमीच मोठ्या धावसंख्येकडे त्याची वाटचाल असते. सचिन मोरे आलाय गोलंदाजीसाठी. व्हाईट बॉल पहिलाच करतोय. लेग स्टंपच्या बाहेरून चाललेला हा चेंडू. अमोल काळे सर आहेत मुख्य पंचांच्या भूमिके भूमिकेमध्ये. सुरुवात अवांतर चेंडूनं केले सचिननं. हा चेंडू त्याच दिशेनं गेलेला वाटतोय. यस, पंच पुन्हा एकदा तेच सांगतात, हाही चेंडू खराब आहे. व्हाईट बॉल. दुसरा चेंडू सचिन मोरे, शॉर्ट रनअप आहे, ॲक्युरसी चांगली आहे गोलंदाजाकडे. कमी वयामध्ये स्वतःला सिद्ध केलंय आणि अजूनही तो मोठा खेळाडू होऊ शकतो जर त्यांनी स्वतःकडे जास्त लक्ष दिलं तर नक्कीच येणाऱ्या कालावधीमध्ये मोरे एक चांगला all-rounder. What a shot, helicopter full लेंथला मोरेला पाठवलाय. वाईड स्ट्रॉंगच्या वरतून सहा धावांकरता षटकार. कमाल स्ट्रोक होता, वारंवार पहावा असाच काही असा फटका. मोन्याच्या बॅटमधून षटकार आलाय.
या गोलंदाजाची ॲक्युरसी चांगली आहे. छोटा रनअप घेऊन सुद्धा बऱ्याच वेळाला फुल लेंथ यॉर्कर लाईन पद्धतीचे चेंडू सर्रासपणे सचिन मोरे हाताळताना दिसतोय. परंतु आजकाल यॉर्कर लाईनचे चेंडू म्हटले ना की त्या हेलिकॉप्टरला हेलिकॉप्टरनं प्रत्युत्तर दिलं जातं आणि ते दिलं गेलंय मोन्याकडून आणि त्याचमुळे एक सुंदर आणि असा आकर्षक फटका क्रीडा रसिकांना मात्र पाहायला मिळाला. धावसंख्या सहाने जम्प करेल ते अठरावर, एटीन ऑन बोर्ड. दोनही विस्फोटक असे खेळाडू आहेत सध्याच्या कडेला अलिबाग टीम कडून. ओ यावेळेस बॅकफुटला जाऊन पुल केलाय. यावेळेस स्क्वेअर लेगकडे वेगवान स्ट्रोक, बॉल सरळ फरार. चार धावांकरता अक्षयच्या बॅटमधून चौकार. ट्वेंटी टू बावीस धावा धावफलकावर. पहिल्या दोन बॉलमध्ये आपण पाहिलं तर बारा धावा आल्यात. दोन व्हाईट बॉल, एक षटकार, एक चौकार. सचिन मोरे ज्याच्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत या टीमला, I eleven Panvel. परंतु पहिल्याच सुरुवातीला आपण पाहिलं तर थोडंसं पहिल्या षटकामध्ये काहीसा अंदाज घेतला या खेळपट्टीचा आणि आता नंतर आपण पाहिलं तर आक्रमक खेळायला मात्र सुरुवात केलंय. याचा हा चेंडू थोडासा स्लोली गेला, बाउन्सर पाहायला मिळाला. टप्पा पडल्यानंतर उसळी घेऊन सरळ विकेट किपरच्या हातामध्ये निर्धाव चेंडूची सांगता. ओ पाठीमागे खेळलाय, फाईन लेगला आदित्य त्या ठिकाणी आहेत. रन एक मिळतोय. मागचे दोन चेंडू चांगले पडलेत आतापर्यंत सचिन मोरे या गोलंदाजाकडून. कड पहिल्या दोन बॉलमध्ये बारा रन आल्या होत्या, परंतु पाहूया पंकज जाधव, मोठं नाव अलिबाग क्रिकेटमधील. ओ यावेळेस पाहूया बॅकफुटला जाऊन समोर खेचलाय आणि straight to the Ajit Mungaji. Wicket down, big wicket. यावेळेस मैदानाच्या बाहेर अलिबाग टीमला लागलाय सगळ्यात मोठा आदरा. Pankaj Jadhav out, wicket दिले अखेरीस सचिन मोरेनं आणि सगळ्यात मोठा अडथळा मी तर म्हणेन दूर काढलाय अलिबाग टीमचा. खरं तर की प्लेअर, मुख्य खेळाडू यावेळेस मात्र मैदानाच्या बाहेर जाईल. तेवीस या धावसंख्येवर फर्स्ट विकेट डाऊन.
अक्षय आता मात्र खेळपट्टीवर असतील का? गतवर्षी आपण पाहिलं रायगड प्रीमियर लीगमध्ये तर पंकज जाधव रायगड प्रीमियर लीगमध्ये टीमचा कॅप्टन होता, अक्षय पात्रे होता, AKSHAY PATIL होता. हे तीनही खेळाडू खरं तर कॅप्टन, परंतु चांगला स्ट्रोक आल्या आल्या खबसला अक्षयच्या बॅटमधून येतोय चौकार. चौकारानं सुरुवात केली. तीनही आक्रमक खेळाडू ओळखले जातात आणि खासियत आहे
म्हात्रे.
AKSHAY PATIL मोने आपण पाहिलं तर रोहा टीमकडचा कॅप्टन होता. अक्षय म्हात्रे
तो त्यांचा खालचा भाग तिकडं.
अलिबागला दुसरा संघ गतवर्षी आपण दिला होता रायगड प्रीमियर लीगमध्ये. यापूर्वी एम डी वॉरियर्स होता ज्याचं नेतृत्व पंकज जाधव करतोय आणि या गतवर्षी सुद्धा आणखीन एक केतकीचा मळा हा संघ आपल्याला पाहायला मिळाला आणि अक्षयनं त्याचं नेतृत्व केलं होतं. अक्षय म्हात्रे आबू या टोपण नावांना खेळाडू ओळखला जातो. सचिन मोरेच्या ओव्हरमध्ये धावा आल्या सतरा. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावर पंकज जाधवच्या मोबदल्यामध्ये सत्तावीस स्कोर आहे. तिसरं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर कामेश कामेश चव्हाण येतोय गोलंदाजीसाठी. दोन अक्षय आहेत समोर. पहिलाच बॉल यावेळेस खोदून काढला अक्षरशः एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेला. मोन्याचा हा फटका, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि तोही यशस्वी होत असताना यष्टांच्या पाठीमागे आपण पाहतोय जसं twenty four live events Chambo Praful आहे त्या ठिकाणी. त्याच्या फलंदाजीकडे सुद्धा ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंटचे कॅमेरे असतील. खरं तर राऊंड स्टम्प्स पुढे पडला यष्टीरक्षक चांबोच्या, पेस लागली होती आणि समोर पडला, थोडासा खाली राहिला होता चेंडू आणि त्याचमुळे विकेट किपरपर्यंत सरळ डायरेक्टली पोहोचू शकला नव्हता. चांगला चेंडू कामेशचा निर्धाव निघाला. AKSHAY PATIL आणि अक्षय म्हात्रे अशी जोडी आपल्याला पाहायला मिळते सध्याच्या स्थितीला. Round the stumps Kamesh Chavan again. Os down the ground, अगदी समोर खेचलाय, उत्तुंग असा टोला अक्षय मोन्याच्या बॅटमधून येतोय हा खणखणीत असा षटकार.
ओ आणखीन एक, पुन्हा एकदा समोर अगदी कामेशच्या डोक्यावरून हल्ला चढवलाय. स्ट्रेट ड्राईव्ह फटका मोन्याच्या बॅटमधून येतोय. बॅक टू बॅक दुसरा षटकार, सेकंड इन रो. आणि आज लगातार दोन षटकारांना टीमची टोटल मात्र पुढे सरकेल. जाऊन पोहोचले ती तब्बल एक्केचाळीस या आकड्यावर. Forty one runs on board now. Super strike Monya यासाठी सर ओळखला जातो. लॉंग इनिंग्स खेळण्यासाठी खरं तर दोघंही मातब्बर आहेत. कामेश थोडासा महागडा ठरतोय. पहिल्या दोन चेंडू चांगले पडले होते. शॉर्ट ऑफ लाईन हुक करण्याचा प्रयत्न, बॉल पाठीमागे फाईन लेगला आदित्य त्या ठिकाणी. थोडंसं चाचपडतं क्षेत्ररक्षण, परंतु एकच धाव मिळेल. Forty two runs on board, बेचाळीस धावा. तिसरं षटक सुरू आहे. शेवटचा चेंडू असेल तिसऱ्या षटकामधील. पाहूया अबू खेळण्यासाठी सज्ज. Left and right hand combination मैदानामध्ये आहे आणि त्याचमुळे जेव्हा जेव्हा स्ट्राईक रोटेट होते क्षेत्ररक्षणामध्ये बदलाव मात्र करावा लागतोय आणि सध्याच्या घडीला तेच बदल पाहायला मिळतील तुम्हाला ग्राउंडमधून. हो, थोडासा स्लो आला होता इकडे, मात्र टायमिंग चुकलं, परंतु ऑफस्टंपच्या बाहेरून चला हा चेंडू. पंच इशारा करत असताना व्हाईट बॉलचा एक अतिरिक्त रन. ही वैविध्यता आहे या गोलंदाजाकडे. वेगवान चेंडू स्लो बाउन्सर करण्यासाठी सुद्धा ओळखला जातो कामेश. बराच वेळा चेंडू खाली राहताना सुद्धा आपण पाहिले मगाशी सुद्धा आणि त्याचमुळे व्हेरिएशन बॉलर आहे. ओ समोर व्ही शेप मध्ये लॉंग ऑफ बाउंड्री लाईनच्या वरतून अबूच्या बॅटमधून येतोय एक तडाखे बंद फटका, षटकार. आणि या सहा धावांच्या बरोबरीनं टीमची total M D Warriors Alibag forty nine loss of one wicket. एकोणपन्नास धावा धावफलकावर.
तीनही गोलंदाज आपण पाहिले तर पहिल्या षटकामध्ये आदित्य पाटील दहा धावा दिल्या होत्या, त्यानंतर सचिन मोरे सतरा आणि कामेश चव्हाणचा कामच काढला असंच म्हणावं लागेल. बावीस धावा त्यानं खर्च केल्यात आणि त्याचमुळे तब्बल एकोणपन्नास. आदित्य पाटीलला पुन्हा एकदा पाचारण करण्यात आलंय, बोलवण्यात आलंय, कारण आता गरज आहे ब्रेक थ्रूची. विकेट हवी आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये, काही झालं तरी ही जोडी फोडावी लागेल, कारण दोघंही आक्रमक शैलीचे फलंदाज आहेत. Left and right hand combination आहे, त्यामुळे ती एक डोकीदुखी प्रतिस्पर्धी टीमच्या कॅप्टनसाठी. आणि याच्या पद्धतीनं दोघंही सेट झालेत. तर अक्षय म्हात्रे एक चौकार एक षटकार दोन चेंडू खेळला आहे, पाचशेचा स्ट्राईक रेट. आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर आत्तापर्यंत तीन षटकार त्याच्या बॅटमधून निघालेत मोन्याच्या, एक चौकार सुद्धा आपण पाहिला आणि तोच मोन्या आता मात्र ऑन स्ट्राईक आदित्य पाटीलला सामोरं जाईल. पहिलाच बॉल थोडासा थांबून खेळण्याचा प्रयत्न, परंतु नाही कनेक्ट करू शकला. डॉट, निर्धाव चेंडू. आदित्य पाटीलला यासाठीच बोलवण्यात आलंय. खरं तर त्याच्याकडून अपेक्षा आहे. मागच्या दोन ओव्हर्समध्ये तब्बल एकोणचाळीस धावा दिल्यात आई इलेव्हन पनवेल या संघानं आणि कुठेतरी एक धावसंख्येला अंकुश लावणं फार गरजेचं आहे आणि तेच काम करायचं सध्याच्या घडीला बामणडोंगरीच्या आदित्य पाटीलला. ओ इथं कट करण्याचा प्रयत्न, ऑफ स्टंप लाईनवरचा हा चेंडू मिस केलाय मोन्यानं. आणखीन एक डॉट बॉल, निर्धाव चेंडूची सांगता. पहिले दोन चेंडू निर्धाव टाकलेत. कमबॅक करण्याचा प्रयत्न मात्र केला जातोय तो आदित्य पाटील कडून. फोर्टी नाईन पाहूया मोन्या, चांगली सुरुवात केली आदित्यनं. ओ यावेळेस अगदी समोर खेचलाय आणि बॉल चालाय सीमा रेषा पार. चौकारानं एम डी वॉरियर्स अलिबागचं अर्धशतक धावफलकावर. फिफ्टी अप, त्रेपन्न धावा कंप्लीट होत असताना आदित्य पुन्हा एकदा सज्ज होतोय. बॅकफुटला जाऊन पूल केला. स्क्वॉल कंपाच्या बाजूला बॉल चालला अगदी डीप मध्ये, प्रोटेक्शन आहे त्या ठिकाणी. एकच धाव येईल, एकेरी धावेच्या बरोबरीने टीमची टोटल मात्र पुढे सरकेल ती चोपन्न या आकड्यावर. चौथं षटक सुरू आहे. तर पाच ओव्हरचे सामने या स्पर्धेमध्ये पाहायला मिळतात. आज दहाचा लॉट्स आहे आणि आले मयूर वाघमारे आलेले आहेत, सुमित धोंगडे आयोजक आहेत, स्वतः खेळण्यासाठी गेले होते, फारसा उपयोग झालेला नाहीये.
ओ यावेळेस पाहूया स्लॅश केलाय कव्हर्सला आणि झेल मात्र त्या ठिकाणी टिपलाय. फलंदाज होईल बाद, अबू आउट होतोय. अक्षय म्हात्रेच्या स्वरूपात एम डी वॉरियर्सला लागलाय हा दुसरा झटका. सफलता प्राप्त केले आदित्य पाटीलनं. सूरज पाटील आलाय चौथ्या क्रमांकावर. ओ आल्या आल्या पहिल्याच बॉलवर आदित्य पाटीलवर हल्ला चढवलाय. It's a huge one on साईडला मिड विकेट क्लिअर करणारा षटकार आणि या सहा धावांच्या बरोबरीनं टीमची टोटल साठ या आकड्यावर, सिक्स्टी ऑन बोर्ड नाव.
पहिल्या ओव्हरीला पण तेच लास्टच्या चेंडूवर षटकार खाला होता.
आदित्य पाटीलचं षटकं आपण पाहिली ना दोनही, तर शेवटच्या बॉलवर षटकार खालाय. पहिल्यांदा मेहनत घेतोय परंतु शेवटचा चेंडू टाकताना थोडासा रिलॅक्समध्ये जातोय की काय. पहिल्याही ओव्हरमध्ये पहिला बॉ- शेवटच्या बॉलवर षटकार आणि दुसरं षटक सुद्धा कोट्याचं पूर्ण करत असताना शेवटच्या बॉलवर षटकार. पहिल्या ओव्हरमध्ये दहा दिल्या, तदनंतर अकरा दिल्या, एक विकेट मिळाली. दोन ओव्हर्समध्ये एकवीस धावा खर्च केल्या. आदित्य पाटीलनं एक गडी बाद केला. पहिला पाचवं षटक स्पीडअप करत राहा.
दिनेश पाटील पाचवं आणि अंतिम षटक घेऊन. पहिलाच बॉल यावर थोडासा खाली राहिला, सरळ चांबोच्या हातामध्ये निर्धाव चेंडू, डॉट बॉल. सुरुवात तर मात्र चांगली झाली दिनेशकडून. ओ यावेळेस पाहूया समोर हा फटका लॉंग ऑफ रिजन कडे मोन्याच्या बॅटमधून येतोय षटकार. सहा धावेला टीमची total sixty six on board now. Dinesh Patil Dinesh Patil म्हटला तर एक स्ट्रायकर गोलंदाज, मुख्य गोलंदाज, परंतु पाचवं षटक मात्र तो टाकतोय. बॅकफुटला जाऊन पुल केलाय, what a shot. Square leg boundary लाईनच्या वरतून खेचलाय, मोन्याच्या बॅटमधून निघतोय आणखीन एक षटकार. कमाल बॅटिंग पाहायला मिळते आतापर्यंत मोन्या. काय फटकेबाजी सुरू आहे सध्याच्या घडीला मैदानावर. पाच षटकार, दोन चौकार त्याच्या बॅटमधून आतापर्यंत निघालेत. दिनेश पाटील आता मात्र प्रेशर दिनेश पाटीलवर असेल. कमाल batting, forty six not out. ओ आणखीन एक पहिलं अर्धशतक या स्पर्धेमधलं मोन्या अलिबागचा ठोकतोय. कमाल batting, half century. Yes, bat उंचवायची आहे मोन्या. ही क्षणचित्र कॅप्चर करायचे आमच्या कॅमेरामनला. आणि हे पहिलं अर्धशतक आपल्या स्क्रीनवर पाहतोय AKSHAY PATIL मोन्याला. कमाल बॅटिंग आतापर्यंत सहा षटकार, दोन चौकार, सुपर नॉक. जय नानोबा ट्रॉफी मधलं पहिलं अर्धशतक. आणखीन एक समोर मारलाय आणि अगदी सहजतेनं बॉल लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या वरतून सहा धावांकरता दिनेश पाटील पुन्हा एकदा यंदाच्या हंगामामध्ये महागडा ठरत असताना दिनेश पाटीलनं मात्र मागची दोन वर्ष गाजवली. मग रबर बॉल असू द्या, टेनिस असू द्या, परंतु हे सीझन म्हणावं तितकं चांगलं गेलेलं नाहीये या गोलंदाजासाठी. व्हाईट बॉलचा इशारा पंचांचा येतोय. आणखीन एक मोठी धावसंख्या मात्र लगातारच्या दुसऱ्या मॅचमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि.